पिंपरी चिंचवडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या वतीने वाढत्या महागाई व गॅस दरवाढीच्या विरोधात केंद्र सरकार व राज्य सरकारचा निषेध करत आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या वतीने रस्त्यावर चूल मांडून स्वयंपाक करण्यात आला असून घोषणाबाजी करत सरकारचा निषेध केला आहे.
मोदी सरकार, मोदी सरकार, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी मोदी सरकार, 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 मोदी सरकारचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
आज बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये पिंपरी या ठिकाणी आम्ही शहर शिवसेना संघटनेच्या वतीने या ठिकाणी सरकारविरोधात आंदोलन केलेलं आहे. खरं पाहायला गेलं तर गॅसच्या दरामध्ये 50 रुपयाची दरवाढ केलेली आहे आणि या दरवाढीमुळे सर्वसामान्य जनता जी आहे त्यांच्या खर्चामध्ये नक्कीच वाढ होऊन त्यांना मानसिक त्रास होणार आहे. खरं तर ही दरवाढ का केली आहे हे जनतेला सगळ्यांना माहीत आहे. एकीकडे लाडकी बहीण योजना चालू करायची, बहिणींच्या अकाउंटमध्ये 1,500 रुपये जमा करायचे आणि एकीकडनं काढून घ्यायचे आणि आता शेवट तर काय तर 500 रुपयापर्यंत आलेले आहेत. म्हणजे दरवाढ करून करून किती करणार? आता लाडकी बहीण योजना तर बंदच पडणार आहे आणि आता हे दरवाढ करून जनतेला मानसिक त्रास हे सरकार देत आहे. खरं तर माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांच्या पाठीमागे आम्ही सदैव शिवसैनिक त्यांच्यासोबत आहोत. कारण त्यांनी आजपर्यंत जे निर्णय घेतले ते नक्कीच जनतेच्या हिताचे निर्णय घेतले. असे दरवाढ करून त्यांनी कधी जनतेला त्रास दिला नाही त्यांच्या कार्यकाळामध्ये आणि हे सरकार मात्र जनतेला त्रास देऊन, मानसिक त्रास देऊन त्यांचे कौटुंबिक सगळी व्यवस्था हे सरकार बिघडवत आहे आणि त्यामुळे आम्ही शहर संघटनेच्या वतीने या सरकारचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहोत. खरं पाहायला गेलं तर जुन्या काळामध्ये चुलीवरती भाकरी करायचे आणि आपला निवारा करायचे, कारण त्यावेळी गॅस नव्हता. गॅस आणला आणि आता चुलीवरती जास्त लोक कोणी स्वयंपाक करत नाही आणि आता पुन्हा एकदा सरकार आम्हाला चुलीवर स्वयंपाक करायला लावतंय की काय ही शंका आमच्या माता भगिनींच्या मनात आहे. आज या धुरामध्ये आम्ही बसून या तिघाडी सरकारच्या नावाने 3 भाकरी करून या ठिकाणी निषेध व्यक्त केला आहे.
या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं किंबहुना आमच्या महिला आघाडीच्या वतीनं जो दरवाढ योजनेचा दरवाढ जो केलेला आहे, या दरवाढीच्या निषेधार्थ या ठिकाणी आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आज आमच्या महिलांनी या ठिकाणी चुलीवरती भाकरी बनवल्या, स्वयंपाक करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. उद्या असा काळ अशी वेळ येऊ नये की आमच्या महिलांना या ठिकाणी चुलीवरती स्वयंपाक करायला लागणं. ज्या पद्धतीनं मोदी सरकारने सांगितलं होतं की बाबा आमच्या बहिणींना, आमच्या लेडीजला त्या ठिकाणी चुलीवरती काम करत असताना जो धुरेचा त्यांना त्रास होत होता, तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी ही योजना आणली, उज्ज्वला योजना. आणि आज ही योजनेचं 50 रुपयाने दरवाढ केला. तर म्हणजे हळूहळू तुम्ही एकीकडं महिलांच्या बाबतीत पॉझिटिव्ह दाखवता आणि दुसरीकडं त्याच महिलांकडनं परत दरवाढी करून त्यांच्याकडनं पैसे उकळण्याचं काम या ठिकाणी हे केंद्र सरकार करतं आहे. तर त्याच्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानं या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे आणि लवकरात लवकर ही दरवाढ कमी करावी, नाहीतर याच्याहीपेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.
केंद्र सरकारने गॅस सिलेंडरवर जे 50 रुपयाची वाढ केलेली आहे त्याच्या निषेध करण्यासाठी पिंपरी चिंचवड शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महिला संघटना यांच्या माध्यमातून या दरवाढीचा आम्ही या ठिकाणी निषेध करीत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये या सिलेंडरची दरवाढ झालेली आहे. जर आपण पाहिलं तर महिलांचं घर चालवताना त्यांची फार तारेवरची कसरत करावी लागते. एक आता सिलेंडरची वाढ केली, शालेय साहित्याच्या किमती वाढवल्या, घरगुती जे जे काय घर चालवण्यासाठी महिलांना जी गरज असते प्रत्येक गोष्टी महागाई केली, महागाई झाली, भाजीपाला महाग झालेला आहे, धान्य महाग झालेलं आहे. मग महिलांनी घर चालवायचं कसं? त्यात यांनी आता 50 रुपये त्या ठिकाणी दरवाढ केली आहे, त्याच्यामुळं घरचं बजेट हे कोलमडलेलं आहे आणि याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहर शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत आणि आंदोलन आमचं कायम अशा स्वरूपात चालू राहणार आहे. सरकारने ताबडतोब ही सिलेंडरवरची दरवाढ जी आहे ती कमी करावी आणि महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. जर हे असं झालं नाही तर यापुढे देखील शहर शिवसेनेच्या वतीने आंदोलन तीव्र तीव्र करण्यात येईल.